नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश होत आहेत. आज देगलूरचे अनेक वर्ष ज्यांनी नगरपालिकेत राज्य केलं ते ॲडव्होकेट अंकुश देसाई देगावकर आणि त्यांच्या असंख्य सहकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. मी मनापासून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिल्ह्यात नंबर एकचा पक्ष करण्याच्या दृष्टीनं माझे सर्व सहकारी ते कसोशीने प्रयत्न करतायत हे सांगण्याची आता गरज आहे असं मला स्वतःला वाटत नाही. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येण्याचा ओघ हा मोठ्या प्रमाणावर वाढला आहे.
काँग्रेस भाजप नंतर आता शरद पवार राष्ट्रवादी कोणत्या?
असं आहे की प्रत्येकाला असं वाटतंय की आदरणीय दादांच्या नेतृत्वात आपण काम केलं पाहिजे. अंकुश देसाई देगावकर हे गेल्या आठ वर्षापासून पवार साहेबांच्या गटाचे अध्यक्ष होते, परंतु त्यांना दादांचं नेतृत्व देखील माहिती आहे, म्हणून त्यांना देखील असं वाटतं की आपण दादांच्या नेतृत्वात काम केलं पाहिजे. म्हणून आमच्या विनंतीला मान देऊन आज किमान शंभरच्या वर पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. ही आमच्यासाठी जमेची बाब.
जिल्हा परिषदेच्या देगलूरच्या सर्वच्या सर्व जागा निवडून आणू असा विश्वास दाखवला.
आता जर देगलूर तालुक्याची परिस्थिती बघितली तर देगलूरच्या सर्वच्या सर्व जागा राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा परिषदेच्या जिंकू शकते असं माझं स्वतःचं मत आहे आणि मी कधी चुकीचं मत मांडत नाही. आणि तो जिल्हा परिषदेच्या जेव्हा निवडणुका होतील तेव्हा सगळ्यांच्या लक्षात.
विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेरघरातील आदर्श विद्यापीठ टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू. B S C A I and M L, B S C data science आणि M S C data science. अत्याधुनिक सुविधा असलेले I S O एकवीस शून्य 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 एक मान्यता प्राप्त टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस सत्तर किंवा ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस एकाहत्तर.